अहमदनगरमधील मार्केट यार्ड येथील फुलांचे व्यापारी हे अहमदनगरमधील शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केटच्या आवारात एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून पंचवीस ते तीस व्यापारी फुलांचा व्यवसाय करत असून जिल्हाभरातील शेतकरी मोठ्या संख्येनं विविध प्रकारची फुलं या ठिकाणी विक्रीसाठी घेऊन येतात. त्यांना या ठिकाणी फुलांची एक चांगली बाजारपेठ निर्माण झाली आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी या फुल विक्रेत्यांच्या गाळ्यांविरोधात अर्ज करत हे गाळे पाडण्यासाठी ते पाठपुरावा करतायत. त्यामुळे व्यापारी आणि कामगार यांच्यावर आता उपासमारीची वेळ येणार आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आणि द्वेषानं फुल व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं जात आहे. राजकारण राजकीय पातळीवर करा, व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नका. फुल विक्रेते हे आता दिलीप सातपुते यांच्या विरोधात आक्रमक झाले असून लवकरच मुख्यमंत्री यांच्याकडे सातपुते यांच्याबाबत तक्रार करणार असल्याचा इशारा फुल व्यापाऱ्यांनी दिला. ahmednagar शहरातील मार्केट यार्ड येथे फुल विक्रेते यांची बैठक पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव, बापूसाहेब जासूद, अजय गारदे, वसंत आगरकर, संतोष गोंधळे, दिलीप आसमर, मुश्ताक सय्यद, लियाकत सय्यद, नसीम खान, सचिन मेहत्रे, रशीद खान, अयाज शेख, अनिकेत आगरकर, सूरज कोके, शबीर सय्यद, राहुल शेरकर, बाबासाहेब ठोकळ, किरण जाधव, मच्छिंद्र कातोरे, कैलास धाडगे, अजय तिवारी, प्रकाश आगरकर आदी उपस्थित होते. तर एकीकडे फुल विक्रेते हे आधीच गेल्या तीन वर्षापासून कोव्हिडमुळे आर्थिक संकटात सापडले. फुलांना देखील भाव मिळत नव्हते, त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी हवालदिल झाले. त्यातच फुल विक्रेत्यांचे गाळे पाडण्याचा निर्णय झालाय. दिलीप सातपुते साहेब, आमची रोजीरोटी बंद करून तुम्ही आमच्यावर अन्याय का करताय? तुमचा वाद ज्या लोकांशी आहे त्यांच्याशी वाद घाला, नाहीतर आम्हाला तरी फासावर चढवा, अशी संतप्त प्रतिक्रिया फुल व्यापाऱ्यांनी यावेळी दिली. तर आज आमच्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर वेळ येईल. तुमची घरं, हॉटेल्स अनधिकृत असल्यास पाडावी. तुमच्या दुश्मनीसाठी आमचा बळी देऊ नका. आम्ही खूप साधी लोक आहोत. आमची दुकानं पाडून तुम्हाला काय मिळणार? एकीकडे तुम्ही लोकांना सांगता की आम्ही काही करत नाही, मात्र तुम्हीच तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रातून सांगितलं यांचे गाळे पाडून टाका. असं का करता? तुमचं पत्र आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंय. तुम्ही खोट्या शपथा घेता. जर आमच्या व्यवसाय आणि घरापर्यंत येत असाल तर आम्ही रस्त्यावर उतरू. लवकरच फुल विक्रेते यांची कमिटी मुख्यमंत्री यांची लवकरच भेट घेऊन तुमच्या पक्षाचे पदाधिकारी आमचे गाळे पाडा असं सांगतात आणि तुम्ही त्यांना स्वतःचं घर, हॉटेल अनधिकृतपणे बांधण्यासाठी परवानगी देता. रस्त्यावर गाळे बांधून त्याचं भाडं खाता आणि आम्हाला रस्त्यावर आणता, असं नाही चालणार.
दोन नंबरचे धंदे करता ते मुख्यमंत्र्यांना चालतं का? तुम्ही नगरमध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडी चांगलं काम करण्यासाठी केल्या की लोकांना त्रास देण्यासाठी केल्या? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही यांना आवर घाला. तुम्ही अशा पदाधिकाऱ्यांवर कधी कारवाई करणार? शिवसेना पक्षाचे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार संपवण्याचं काम तुमचे पदाधिकारी करतायत. मार्केट यार्डमधील व्यापाऱ्यांना आता एकजूट होण्याची वेळ आली आहे, असं या बैठकीत सांगण्यात आलं.
मी बाळासाहेब जाधव या फुल मार्केटमध्ये आमचे फुलांचे गाळे व्यवसाय करतो. आम्ही जवळजवळ सत्त्याण्णव सालापासून या मार्केटमध्ये व्यवसाय करत आहे आणि हा एकदम किरकोळ व्यवसाय असून आम्हाला जे मार्केट कमिटीने गाळे दिलेले आहेत ते गाळे आज उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर कोर्टाने निकाल दिलेला आहे. तरी आमची या जे कोणी याच्यात हे केलं आहे त्यांनी आमच्या गरीब लोकांवर अन्याय करू नये ही आमची कळकळीची विनंती आहे आणि आमचे गाळे पाडले जाऊ नयेत अशी आमची विनंती आहे. ते साहेब, कृपया आमच्या गरीब लोकांवर अन्याय करू नका आणि हे गाळे पाडले जाऊ नयेत अशी आमची कळकळीची विनंती आहे. धारकांनी एकजूट होऊन या कृतीस विरोध करावा ही माझी विनंती आहे.
माझं नाव अजय तिवारी, गाळा नंबर पंचवीस. हा आज अ, मार्केट कमिटीमध्ये अ, सगळ्यांनी राजकीय हा, दुश्मनी पोटी धरून हा, काही व्यापारी बांधवास वेठीस धरले आहे. गाळा पाड पाडावेत म्हणून कोर्टात हजर झाले. त्याचे वैमनस्य हे ज्या लोकांपर्यंत आहे त्यांनी त्यांचे घरे, हॉटेल अनधिकृत असतील तर पाडावेत. आम्हाला तुमच्या दुश्मनीसाठी बळी पाडू नये, नाहीतर आमच्या आमची व्यवस्था त्यांनी करावी.
सलीम खान इधर इतने साल से उन्नीस सौ छियानवे से इधर फूल का धंधा करते हैं। इनके राजकीय राजकारणी प्रॉब्लम के वजह से इधर के सब गाले वाले को तकलीफ दे रहे हैं। कितने मार्केट के गाले हैं। सातपुते साहेब, इधर तकलीफ दो मत, गोर गरीब लोग धंधा कर रहे हैं। बहुत से शेतकरी लोग हैं जो अपनी रोजी रोटी इधर चला रहे ले। तो जितने दलाल लोग इतने कुछ पैसे वाले नहीं है जो सबको तुम गाले निकाल के रोड पे बिठाएंगे। ऐसी तकलीफ दो मत। जो भी है तुम्हारा राजकारण तुम्हारे पास रखो। इधर सबके अपने पक्के गाले हैं, सबके लाइसेंस पक्के जूने हैं, पहले से व्यापारी इधर धंधा करते तो किसी को तकलीफ दो मत।
मार्केट यार्डमध्ये फुलांचे एकंदर एकतीस गाळे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही वीस पंचवीस लोक व्यवसाय करतो. या ठिकाणी कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे हे गाळे पाडण्याचं ठरलं आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे दिलीप सातपुते यांनी त्या ठिकाणी अर्ज वगैरे कोर्टामध्ये केला होता. तरी सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा कोणाच्याही राजकीय द्वेषापोटी, कोणाच्याही रा राजकीय वैमनस्यामधून कोणाचा अधिकृत असेल, कोणाचा अधि अनधिकृत असेल, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या बाजूला ठेवून व्यापाऱ्यांचं हित लक्षात घेऊन गोरगरीब आज आमच्या इथं पाच पंचवीस म- व्यापाऱ्यांच्या जीवावरती शंभर लोक पोट भरतात, तर आपण त्याच्यासाठी वारंवार अर्ज करू नये आणि या ठिकाणी व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांचे गाळे पाडले जाऊ नयेत एवढी नम्र विनंती.
मी गौरव अस्वर. सातपुते साहेब, हे आमच्या व्यापाऱ्यांवर कृपया अन्याय करू नका. तुम्ही आमच्या गरिबांवर तुम्ही अन्याय करू नका. आज वेळ आमची आहे, उद्या तुमची पण येऊ शकते, हे लक्षात ठेवा. तुमचं पण अनधिकृत अनधिकृत जे बांधकाम असेल ते पण महानगरपालिका ही पाडू शकते. तुमच्या वैयक्तिक भांडणातून आमच्या गोरगरिबांचा जीव घेऊ नका, एवढीच आमची विनंती.
आज आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी हजर झालो आहोत आणि आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे आणि या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो. नमस्कार.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.